मित्रांनो, महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथे प्रत्येक घरात कोब्रा साप हा पाळला जातो. ते गाव कोणतं आहे आणि त्या गावामधील लोक हे सापाला का घाबरत नाहीत, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्रांनो, साप हा समोर दिसताच भल्या भल्यांची ही तारांबळ उडत असते, भंबेरी उडत असते. मात्र चक्क एका गावामध्ये कोब्रा सापांचा मुलाप्रमाणे सांभाळ केला जातो. हेच ते या गावाचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण थक्क करण्यासारखंच आहे. या गावामध्ये पुरातन काळापासून सापाची पूजा केली जाते आणि या गावची लोकसंख्या ही दोन हजार सहाशेच्या आसपास पाहायला मिळते. गावातील प्रत्येक कुटुंबात एक तरी कोब्रा साप पाहायला मिळतो आहे. या सापांना खूप महत्त्व दिलं जात आहे. या गावचं नाव आहे शेतपाल आणि हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं. शेतपाल गावामध्ये प्रत्येक घराघरामध्ये साप पाळले जातात, तर काही घरामध्ये विषारी नागही पाळले जात आहेत. हे सर्व साप अगदी पाळीव प्राण्याप्रमाणे इकडून तिकडे, ह्या घरातून त्या घरात असे फिरत असतात. तसेच हे साप अगदी लहान लहान चिमुकल्यासोबत देखील खेळत असतात. मात्र कधी या सापांनी त्या चिमुकल्यांचा चावा घेतलेला नाही किंवा गावकऱ्यांना कधी त्रास दिलेला नाही. त्यामुळे अनेक राज्यातून लोक हे मोठ्या कुतूहलाने या गावाला भेट देत असतात. यासोबतच सापांना घरात राहण्यासाठी स्वतंत्र जागा तयार करण्यात आलेली असते. ती जागा कुठे असते तर घराच्या छतावर बांधलेली असते. त्याला देवस्थान असं मानलं जातं. ज्या दिवशी पूजेचा सण असतो त्या दिवशी गावातील लोक हे विधीपूर्वक त्या नागाची पूजा करत असतात. तसेच गावामध्ये अनेक नाग मंदिरे देखील आहेत. मित्रांनो, या गावातील ग्रामस्थांना या सापावरती इतका विश्वास आहे की अगदी लहान लहान चिमुकल्यांना हे सापासोबत खेळवत असतात. असं हे थक्क करणारं गाव मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्स करा आणि या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.